Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
चालेल ना आता.
नमस्कार, मी एसव्हि agro solution या कंपनीकडून आलेलो आहे. तर आपले शेतकरी बांधव श्री सुरेश सुदाम संधान यांच्या प्लॉटवरती ते आपला परिचय स्वतः करून देतील.
नमस्कार, मी सुरेश दाम संधान, राहणार चिंचखेड,
नाव, गाव पूर्ण,
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर सांगा.
98605 81282.
तर प्रथमतः आपल्याला ही व्हरायटी सांगून द्या आपल्या शेतकरी मित्रांसाठी.
ही व्हरायटी फ्लेम व्हरायटी आहे.
तर आता हे रान किती दिवसाचं झालेलं आहे?
हे 105 दिवसाचं रान झाले.
105 दिवसाचं ना. तर आपण प्रथमतः किटॉनचा एक स्प्रे घेतलेला आहे, तर
हो, किटॉनचा एक 85 दिवसा घेतला आहे.
त्याचं प्रमाण वगैरे पण सांगा
किटॉन 200 लिटरला 250 मिली घेतले.
आणि त्याच्याबरोबर काय काय घेतलं.
प्लेन किटॉन घेतले.
हां, तर तुम्ही किटॉनचा स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला क्रॅकिंगमध्ये काय बदल जाणवला?
क्रॅकिंगच नाही आमच्याकडं. मी 2 स्प्रे घेतले, एक 100 दिवसाला,
हे बघा, आपण बघू शकतो का कुठंच क्रॅकिंग झालेलं नाही किंवा काहीच नाही. त्याला लस्टर वगैरे साईज सगळं एकदम व्यवस्थित आहे. तर आपण दुसरा स्प्रे केव्हा घेतला
एक 100व्या दिवशी घेतला, एक 85 आणि एक 100व्या दिवशी.
आणि फ्लॉवरिंग स्टेजला आपण एक किटॉन फ्लोअरचा स्प्रे काढलेला आहे.
हो, किटॉन स्प्रे
तर त्या किटॉन फ्लोराच्या स्प्रेनंतर आपली गळकूज वगैरे कशी काय थांबली काय?
मुळात सेटिंगच टाकायला नाही लागलं आम्हाला. दरवर्षी सेटिंग स्प्रे टाकावा लागतो.
हां हां
आणि फ्लेमला असंही कुजायला जर लागले ना लवकर गळ आणि कुजीचा प्रॉब्लेम आहे.
हो
यावर्षी तसा काही प्रॉब्लेम आलाच नाही टाकल्यानंतर, आणि सेटिंग स्प्रे टाकला नाही.
हां हां. आणि आपण एसव्हि ॲग्रोचे इतर काय प्रोडक्ट वापरलेले आहेत ते पण आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
भरपूर प्रोडक्ट वापरले आजपर्यंत त्यांच्यावाले. मागील 3 वर्षापासून प्रोडक्ट वापरतोय. ऋषिकेश निफाडे यांच्या सल्ल्यानुसार वापरले. टमाट्याला पण ड्रेचिंगला वापरले आणि
ब्लिचिंगसाठी तुम्ही SV 59 SV K drip वापरलेलं असेल, ते कितव्या दिवशी वापरलं?
हो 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 ते वापरले. ते लागवड केल्यानंतर चौथ्या दिवशी वापरले टमाट्याला.
त्यानंतर तुम्हाला फुटवा, पत्तीरप, साईज, काळोखी सर्व.
काळोखी हा भरपूर, म्हणजे भरपूर फायदा झाला. त्याच्यानंतर एल8ची याचे त्याचे ड्रेचिंगचं कामच नाही राहिले.
हो हो.
या ड्रेचिंगमध्ये सगळं भागून गेलं.
हां, आणि आपण द्राक्ष बागेला एक किटॉन फ्लोरा, त्यानंतर किटॉनचे 2 स्प्रे काढलेले, साईज बिल्डर वापरलेला आहे की नाही?
किटन हो, दोन काढले. साईज बिल्डर वापरले.
तर तुम्हाला साईज बिल्डर वापरल्यानंतर साईजमध्ये किती बदल जाणवला?
भरपूर साईजमध्ये बदल.
एक
दरवर्षी आम्हाला ते केल्प वापरावं लागायचं ना, यावर्षी केल्प पण वापरलं नाही. केल्प जवळजवळ फ्लेमला मुळातच PGR कमी राहत्या, त्याच्यासाठी केल्प वापरायला लागायचं.
हो,
यावर्षी काही केल्प वापरलंच नाही.
साईज बिल्डर वापरल्यानंतर तुम्हाला साधारणतः 2 ते 3 mm ची साईज वाढलेली असेल.
3 mmचं. हां हां, आणि क्रंची पण आहे यावर्षी जास्त. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किटॉन नाही ना, जे क्रॅकिंगचा प्रॉब्लेम होता तो कुठे दिसतच नाही यावर्षी.
आणि
पाऊस झाला होता त्याच्यात आमच्याकडे.
हो, त्या पावसाच्या दरम्यान आपलं क्रॅकिंग वगैरे झालेलं नाही.
हा, त्याच्या आधी तुम्हाला फोन केला होता, म्हणलं पाऊस आहे, किटॉन टाकू का?
हो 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 हो
म्हणलं बिंदास टाका. 250चं प्रमाणे आपण ते किटॉन मारलं होतं याला.
हो हो.
त्याच्यानंतर पाऊस झाला होता.
त्यानंतर आपलं क्रॅकिंग वगैरे काहीच झालेलं नाही आणि लस्टरमध्ये किती वाढ झालेली आहे?
नाही, भरपूर लस्टरमध्ये वाढ झाली. याच्या आधी पहिल्यांदा आम्ही जे किटॉन वापरायचो ना, म्हणजे क्रॅकिंग म्हणून नाही वापरलं. 3 वर्षापूर्वी आमच्याकडे डाग आले होते के मॅक्सी, ते मण्यावर असे सफेद डाग दिसायचे असे इथं ना, त्याच्यासाठी वापरला होता सगळ्यात आधी आम्ही तो.
हो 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 हो
पण नंतर तुम्ही सांगितलं का ते क्रॅकिंगवर पण काम करतं.
हो.
या वर्षी क्रॅकिंगवर आम्ही काम केलं.
एसव्हि किटॉन असं एक औषध आहे की ते तुम्ही पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत केव्हा पण टाकू शकता. आणि शेवट तुम्हाला जर जेव्हा सॅम्पल टाकायचं असेल ना, तेव्हा रेसिड्यू फ्री करण्यासाठी खूप मदत करतं. शेवट एक किटॉनचा स्प्रे घेतल्यानंतर 48 तासानंतर तुम्ही सॅम्पल केव्हा पण टाकू शकता आणि आपला सॅम्पल पूर्णपणे नील येणार. तर आपण इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता? एसव्हि ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले पाहिजे की नाही?
100% वापरले पाहिजे. प्रोडक्ट खूप छान आहे आणि मी स्वतः अनुभव घेतलाय त्या प्रोडक्टचा.
आणि रिझल्ट वगैरे कसे काय?
100% रिझल्ट चांगले. आणि इथंच आहे ना एक पण आता इथं भरपूर पाऊस झाला, दुःखही बी आहे, कुठेही तुम्ही पाहू शकता क्रॅकिंग अजिबात नाही. नाही तर दरवर्षी ना क्रॅकिंगचं समस्या फ्लेमला असं आहे का क्रॅकिंग जातं 100% जातं, पण नाही या वर्षी कुठंच नाही.
हो
2 स्प्रे मध्ये भरपूर कव्हर होईल, 3 स्प्रे टाकलं तर 100% जाणारच नाही.
हो. तर आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी काय सांगू इच्छिता?
प्रोडक्ट चांगलं आहे शेतकरी मित्रांनो, 100% वापरलाच पाहिजे,
धन्यवाद,
त्याच्यामुळं क्रॅकिंग जाऊ शकत नाही.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.